नमस्कार सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे आषाढी अमावस्या, म्हणजे आता श्रावण महिना लागणार आहे. उपास तापास, सण व्रत वैकल्य सगळं काही सुरू होत असतं आणि हीच खरी घाई असते ती घर स्वच्छ करण्याची, अंगण स्वच्छ करण्याची. आणि तुम्हाला तर माहीत आहे की मी अमावस्येला, पौर्णिमेला उंबरठा पूजन वगैरे करत असते. तर आज उठल्यापासून सकाळी सगळं आवरून घेतलं, छान असं दारात स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं, रांगोळी काढली. अंगण स्वच्छ झाल्याच्यानंतर उंबऱ्याला वगैरे लेपन करायचं आहे. उंबऱ्याला लेपन कसं करते हेही तुमच्यासोबत मी बराच वेळेस शेअर केलेलं आहे. झाडांना शॉवरिंग केली आणि थोडीशी जलाधारी ही महादेवाच्या पिंडीवरती वाहत असते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणत ते केलं आणि त्यानंतर उंबरठा पूजन. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की अमावस्येला आवर्जून उंबरठा पूजन हे केलं गेलं पाहिजे, कारण आपल्या घरातली जी निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, कुठेतरी छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्याला म्हणजे काही त्रास होत असेल तर या गोष्टींना थोडासा ब्रेक म्हणून आपण हा उपाय चांगल्या पद्धतीने करू शकतो. उंबरठा पूजन करण्यासाठी एका काचेच्या वाटीमध्ये हळद, गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल टाकायचं. उंबऱ्याला छान असं पट्टीवरती उंबरा हे लेपन करून घ्यायचं त्या हळदीच्या लेपाने. आणि त्यानेच मी काय करत असते, दोन चौकटीवरती स्वस्तिक काढत असते, साईडलाही हळदीचं स्वस्तिक काढत असते आणि नंतर धूप दीप दाखवून छान असं उंबरठा पूजन, दरवाजाचं पूजन करून घेत असते. आणि आज ही खूप मोठी अमावस्या आहे, कारण आजपासून म्हणजे ही अमावस्या संपल्याच्या नंतर सुरू होतो तो श्रावण महिना. श्रावण महिन्याला खूप पवित्र मानलं जातं आपल्यामध्ये, म्हणून थोडीशी साफसफाई आणि त्याचबरोबर मी कसं आज केलेलं आहे दिव्याचं पूजन. ही अमावस्या फक्त आषाढी अमावस्या म्हणून ओळखली जात नाही, तर हिला दिव्याची अमावस्या देखील म्हटलं जातं. घरामध्ये दिव्याच्या अमावस्येला सगळे दिवे साफ केले जातात, त्यानंतर त्यांचं पूजन केलं जातं आणि त्यांना प्रज्वलित करून त्यांची पूजा केली जाते. दारामध्ये रांगोळी काढलेली आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडत असेल की आपण उंबरठा पूजन केल्यावरती काय होतं किंवा काय नाही, याच्यावरती बरेच विश्वास ठेवतात न ठेवतात. पण एक सांगेन की अध्यात्म हे एक तुम्हाला मानसिकदृष्ट्या सक्षम करत असतं. तुम्हाला कोणत्याही म्हणजे काउन्सिलरची कधी आयुष्यात गरज पडणार नाही जर तुम्ही अध्यात्माच्या जवळ असाल. कारण मी आजकालच्या जगात बघते फार एकटेपणा, कुठेतरी मनाला सतत असुरक्षित वाटण्याची भावना, घरातच एकटेपणा असल्याची भावना जे बऱ्याच गोष्टीमध्ये जाणवतं, तेव्हा कुठेतरी वाटतं की खरंच हे लोकं देवाच्या जवळ नाही आहेत म्हणून कदाचित या गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागत असेल. मग ते काउन्सिलर लावतात, कुठेतरी त्यांच्या अपॉइंटमेंट असतात, सतत त्यांना ट्रीटमेंट घ्यावी लागते. पण जे अध्यात्माशी निगडीत असतात, मेडिटेशन करतात, रोज सकाळी उठून देवाला नमस्कार करतात, देवाला मानतात, त्यांना मला नाही वाटत कदाचित आयुष्यात कधी अशी गरज पडेल किंवा ह्या गोष्टी त्यांना ते फेस करतील. कारण ना कुठेतरी ताणतणाव प्रत्येकाला असतो. बघा, कोणी आजकालच्या जगात सुखी नाही आहे, प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या मानाने व्याप आहे. मी शाळेवर शिकवते तेव्हा मला लहान लहान मुलं जेव्हा असं तणावात असल्यासारखी वाटतात, एक्झाम आली की त्यांना टेन्शन आल्यासारखं वाटतं, मग कळतं की अरे आपणच म्हणजे किती लहानपणापासून जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत चांगलं आहे. कारण जेव्हा कळायला लागलं तेव्हापासून जो व्याप स्टार्ट होतो ते त्यांना नर्सरीपासून play group, play group, nursery, nursery, LKG, UKG, परीक्षा, हे ते ते ते, आणि इतक्या भरमसाठ परीक्षा असतात. मला तर बऱ्याच परीक्षांची नावं पण मी जॉबला लागल्याच्या नंतर कळाली की केवढी एक्झाम, ॲबॅकसची एक्झाम, कोणती एक्झाम, कोणती एक्झाम, कशाला एवढ्या. या गोष्टी ना तुम्ही बदलू शकणार आहात ना मी बदलू शकणार आहे. परंतु माझा एकच प्रयत्न आहे की घरामधून जर अध्यात्माची गोडी लावली, मुलांना थोडंसं व्रतवैकल्य, आपली संस्कृती, आपल्या हिंदू धर्माचे अध्यात्म हे जरी कळालं, ते कुठं का जाईना भविष्यामध्ये, पण त्या गोष्टी त्यांना ते आवडीनं करतील, एवढाच माझा हेतू असतो. म्हणून मी घरामध्ये प्रत्येक व्रतवैकल्य, सण सगळं काही करत असते. मला नाही वाटत की मी मुलांचे पुढचे परीक्षेचे ताण कमी करू शकेल किंवा कोणत्या गोष्टीचे त्यांचे बाहेरचे ताण कमी करू शकेल, परंतु एक खात्री आहे की अध्यात्मामुळे त्यांना ते सहन करण्याची, त्यांना सामोरं जाण्याची ताकद नक्कीच परमेश्वर सतत देत राहील. कारण आत्ताचं वातावरण बघता मी नाही सांगू शकत की आपण बाहेर बघितल्याच्या नंतर कळतं की किती अवघड परिस्थिती आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि जेव्हा तुमची मुलं त्या फील्डमध्ये असतात तेव्हा कळतं की त्या क्षेत्रामध्ये किती कॉम्पिटिशन आहे, किती तणाव आहे. मग तुम्ही दुसरं तर काही नाही बदलू शकत, पण एक गोष्ट सांगते, अध्यात्म हे एक आपल्याला सहनशीलतेचं बळ देतं. प्रत्येक गोष्टीला सामोरं जाण्याचं, अगदी धिटाईनं तोंड देण्याचं सामर्थ्य हेच अध्यात्मामध्ये असतं. आणि हे सकाळचं वातावरण, सकाळी लवकर उठण्याची सवय मी माझ्या मुलांनाही लावलेली आहे. ते लवकर उठतात बऱ्यापैकी. माझी मोठी मुलगी देवपूजा करते, मंत्र स्तोत्र तीही छान प्रकारे म्हणते. कारण घरामध्ये जर वातावरण असेल तर नकळत ह्या गोष्टी त्यांच्या अंगवळणी पडल्या जातात असं तरी मला वाटतं.
एखादा उपवास असेल, आई मी पकडू का विचारते, तिला मी सांगत असते की तू नको पकडू, मी पकडते ना, म्हणजे माझंच पुण्य तुला जाणार आहे, त्यामुळे तू नको पकडू, तू फक्त तुझं कर्म कर, तुझं आत्ता काम काय आहे, अभ्यास करणे, व्यवस्थित सगळ्या गोष्टी शिकणे हे आहे. आणि आज आहे अमावस्या, तर दिव्यांची अमावस्या आहे, तर देवघरातला बऱ्यापैकी राडा काढलेला आहे. आणि म्हटलं आज जरा थोडीशी स्वच्छता करावी. दिवे स्वच्छ करून जरी घरात ठेवली ना, ते अशी जुनी जुनी दिसतात. मग आज काही घासून पुसून चालू करणार आहे. आणि महाराजांचा हा फोटो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अगदी मनाला छान शांत वाटतं आणि महाराज नेहमी पाठीशी असल्यासारखं जाणवतं. कारण प्रत्येक संकटात जेव्हा तुम्ही एकटे पडता त्यावेळेस परमेश्वरच तुमच्या सोबतीला असतो. इतर कोणी हे देवाच्या रूपामध्येच भेटलेली लोकं असतात, हे लक्षात ठेवायचं. आणि आज मी आधी तांब्याची भांडी स्वच्छ करून घेणार आहे. बऱ्याच पद्धती आहेत तांब्याची भांडी स्वच्छ करण्याच्या, त्यापैकीच एक आहे. आता सध्या भरपूर लिंबू होते, लिंबू घरात असल्यामुळे लिंबू, बेसन पीठ आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. अगदी झटपट असे स्वच्छ केले जातात. थोडेसे डाग जरी राहिले, कारण पाण्यामुळे बोरचं पाणी ज्यांच्याकडे आहे ते लवकर डाग निघत नाहीत. नंतर स्वच्छ कपड्याने पुसून घेतले की बऱ्यापैकी क्लीन होतात ही भांडी. आणि असं नाही, बरेच जण मी बघते असे स्वच्छ करून वापरण्याऐवजी ना रॅकमध्ये ठेवून देतात आणि त्याला प्लास्टिकच्या कॅरीबॅग लावतात. मग घ्यायचेच कशाला? जर ते मग मला कळलं की ते काळे पडतात म्हणून ते वापरतच नाहीत. असं नाही, काळे जरी पडले तर वापरायची, ती वापरण्यासाठीची वस्तू आहे ना. आणि तांब्यातून याच्यातून जेव्हा तुम्ही पाणी पिता ते चांगलं असतं आरोग्यासाठी. फक्त लिंबू फिरवायचं, घासणीनं वगैरे काही घासायचं नाही. आणि एक आता इथं ते स्वच्छ केले भांडे आणि त्यांची पूजा करण्यासाठी मी एक पाट घेतलेला आहे, त्याच्यावरती अष्टदल कमळ काढून घेत आहे. अष्टदल कमळ काढून घेतल्याच्या नंतर मी एक लाल कपडा अंथरणार आहे, लाल पिवळा कोणताही चालेल. तो अंथरल्याच्या नंतर आपण त्याच्यावरती दिवे ठेवणार आहोत. आणि दिव्याची पूजा कशी करते मी ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आधी प्लेट ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये तांदूळ ठेवायचे. कधी पण कपड्यावरती दिवा तसाच लावायचा नसतो. आधी तांदूळ घ्यायचे, ते टाकायचे आणि त्याच्यावरती दिवा ठेवला जातो. हे छोट्या छोट्या गोष्टी जर माझ्या ताईंना कोणाला माहिती नसतील म्हणून मी शेअर करत आहे. तसं तर अध्यात्मातल्या बऱ्याच गोष्टी माझ्याहीपेक्षा कदाचित तुम्हाला चांगल्या माहीत असतील. आणि मी ज्या समय जे तेलानं लावते, काही समयात तुपानं लावते. आता ही जी 15 दिव्याची आहे ती तुपाने लावते, त्यामुळे त्याच्यामध्ये तुपाच्या फुलवाती ठेवलेल्या आहेत. आणि जे तेलाने लावते त्याच्यामध्ये तेलाच्या वाती टाकलेल्या आहेत.
आणि कधी पण जे तुपाच्या वातेचा हात तिकडं तेलाच्या वातेला जाता कामा नये आणि त्याच दिव्याने कधी तुपाची वात तेलाच्या दिव्याने पेटवायची नाही आणि तेलाची वात तुपाने तुपाच्या दिव्याला लावायची नाही. हे सगळं सेपरेट ठेवायचं. त्यामुळे मी सेपरेट दिवे ठेवलेले आहेत की तुपाचा दिवा वेगळा आहे माझ्याकडे, तेलाचे दिवे वेगळे आहेत आणि दोन्ही वेगवेगळ्या पद्धतीनं मी पेटवत असते. आता आधी दीप प्रज्वलित करून घ्यायचं आणि दिवे लावताना एक मंत्र म्हणत असते, दिव्या दिव्या दीपत्कार, कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. तसं तर दिवे हे संध्याकाळी लावले जातात, परंतु अमावस्या आज फक्त 2 वाजेपर्यंत आहे, म्हणून म्हटलं आपलं सकाळीच दिव्याची पूजा करून घ्यावी. कारण जी शनी अमावस्या म्हणजे 2 दिवस अमावस्या आलेली होती, रात्री मी पाहिलं, परंतु तेव्हा दिवे घासणं जरा मला बरं वाटलं नाही. मग तसं तर रेग्युलरचे देवाला जे दिवे लावले जातात ते लावले होते मी, परंतु स्वच्छ करून जे दीपपूजन केलं जातं ते आजच्या दिवशी केलेलं आहे, म्हणजे रविवारी. मग रविवारी सुट्टी पण होती, सकाळी लवकर उठून ही चावरावर केली आणि हेच दिवे लावून घेतलेले आहेत. दिव्याला पूजल्याच्या नंतर मी काय करत असते, दरवर्षी माझ्या मुलांचं औक्षण करत असते, तसेच मिस्टरांचं औक्षण करत असते. म्हणजे अमावस्येच्या दिवशी दिव्याची अमावस्या जेव्हा असते तेव्हा घरात लहान मुलांना आवर्जून ओवाळलं जातं, त्यांना औक्षण केलं जातं. त्यांचं सगळे दिवे प्रज्वलित केल्याच्या नंतर त्यांना हळदी कुंकू वाहिलं, फुलं अक्षता वाहिली आणि नंतर नैवेद्य ठेवलेला आहे आणि प्रार्थना म्हटलेली आहे. कशी म्हणायची ती? दीप सूर्याग्निरूपस्त्वं तेजसा तेज उत्तमं गृहान् मत्कृतां पूजा सर्वकामप्रदो भव. दीपज्योती परब्रह्म दीपज्योती जनार्दना दीपो हरति मे पापसंध्यादीपं नमोस्तुते. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं सुखसंपदां शत्रुवृद्धी विनाशं च दीपज्योती नमोस्तुते. अशी प्रार्थना म्हणून देवाला नमस्कार करायचा आणि नंतर औक्षण केलेला. आणि उद्यापासून लागणार आहे श्रावण महिना. श्रावण महिन्याच्या माझ्या परिवाराकडून तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांना श्रावण महिना खूप आनंदाचा, देवाचा आशीर्वाद मिळवण्याचा असा जावो हीच देवाचरणी प्रार्थना. आणि हो, आता जे व्रतवैकल्य चातुर्मासामध्ये सुरू होणारे आहेत त्यासाठी पण तुम्हाला सगळ्यांना भरभरून अशा शुभेच्छा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, जर खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईकचं बटन प्रेस करायला अजिबात संकोच करू नका.